गुलाबजामसारखा रसरशीत एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारा आज आपण आवळ्याचा मोरवळा किंवा मुरंबा कसा बनवायचा ते बघणार आहोत. बऱ्याचशा आजारांवर गुणकारी असा तुम्ही एकदाच करून ठेवला की अगदी वर्ष दीड वर्ष स्टोअर करू श ठेवू शकता. बाजारामध्ये महाग मिळणारा हा मोरवळा घरामध्ये अगदी स्वस्तात मस्त तयार होतो. बऱ्याच जणांना साखरेचा पाक केल्यावर घट्ट होतो, आवळे कडक होतात, आतून कच्चे राहतात. मोरावळा केल्यावर आठ ते दहा दिवसातच त्याला बुरशी यायला लागते. या सगळ्या गोष्टी का बरं होत असेल तर त्यासाठी काही टिप्स आणि व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्धा किलोसाठी आवळ्यांच्या मोरावळ्यासाठी जे प्रमाण लागते ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. बाजारामधून आवळे आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचे. दीड ते दोन ग्लास पाण्यात एका पातेल्यात पाणी घ्यायचे आणि त्याच्यावर चाक चाळण ठेवून त्याच्यात सर्व आवळे हे ठेवून घ्यायचे. शक्यतो आवळे हे एकावर एक असे ठेवायचे नाहीत, त्यामुळे सर्व आवळ्यांना एकसारखी पाण्याची वाफ एक सारखी लागली जाते आणि लवकर शिजायला मदत होते. मीडियम गॅसच्या आचेवर दहा मिनिटे हे आवळे वाफवून घेतलेले आहेत. बघू शकता मधून असे काही आवळे तुम्हाला चिरल्यासारखे दिसत असेल. आवळे वाफवून घेतल्यावर रंग त्याला हलकासा फिक्कट होतो आणि थोडंसं सुरकतल्यासारखे दिसतात. टूथपिक किंवा सुरीच्या टोकाने आपण त्याला असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत. असं छिद्र केल्यामुळे आपला पाक आतपर्यंत मुरला जातो आणि गुलाबजामप्रमाणे हे छान रसरशीत व्हायला मदत होते. हे करायचे जरूर, कारण की खूपच महत्त्वाची स्टेप आहे. सर्व आवळ्यांना असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपला पाक आवळ्याच्या आतमध्ये जाऊन व्यवस्थित मुरला जातो. चला तर आपण पाक बनवून घेऊया. मी इथं एक अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो समप्रमाणात साखर घेतली आहे आणि एका पातेल्यात अर्धा कप पाण्यात पूर्ण साखर वितळून घ्यायची आहे. वितळल्यानंतर आपण जे अर्धा कप पाणी होतं ते पूर्ण आट आटून घ्यायचं आहे आणि एक तारी पाक झाल्यानंतरच त्याच्यामध्ये आपण चेक करायचं आहे की एक तारी पाक झालेला आहे की नाही. तुम्ही पाहू शकता आपला एक तारी पाक झालेला आहे. एक तारी पाक झाल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये वाफवून घेतलेले, टोचून घेतलेले आवळे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये आवळे टाकून झाल्यानंतर आपण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
मोठ्या गॅसवर एकदा उकळी आल्यानंतर आपण गॅस कमी करून त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि झाकण काढल्यानंतर प पुन्हा चेक करायचं आहे आपला पाक किती आहे, एक तारी पुन्हा झाला आहे का, कारण की आवळ्यातील पु पाणी पुन्हा आपल्या पाकामध्ये उतरले जाते, त्यामुळे पुन्हा आपण त्याचा पाक व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण दोन दालचिनीचे तुकडे आणि चार लवंगा हे त्याच्यामध्येच उकळताना टाकून घ्यायचं आहे. तसेच आपण चार ते पाच वेलच्या घेतल्या आहेत आणि ते बारीक करून त्याची पूड आपण त्याच्यामध्ये शेवटी टाकून घ्यायची आहे. आणि हे सर्व पुन्हा आपण गॅसवर ठेवून पूर्ण घट्ट होईपर्यंत ते उकळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं आपल्या आवळ्यांचा कलरही चेंज व्हायला लागलेला आहे. आपले आवळे असे ब्राऊन कलरमध्ये झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपला मोरावळा वर्षभर टिकणारा रेडी झालेला आहे. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.